तर सर्वात प्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सो हॅलो एव्हरीवन, कसं तुम्ही? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ताच आमचा अभिषेक वगैरे झाले.
बघा इथं अभिषेक चालू आहे आणि आम्ही बघ.
आता आमची पण तयारी वगैरे झाली आणि मम्मीचं पण आलंय. हे बघा. अगं मी बोललोय ना, पण मामाला झोप आली.
मामाने केक आणले.
हा.
खायला सगळे आवडे केक कुठे रे केक? मला बरं या असं नाही यो पाहिजे यो.
ना नेपाळी लोकांचं असं असतं ना.
मी काय बोलतो?
कोंबडा घेतले, कोको घ्यायची ना.
हा अरे घाले अरे जा दे.
चाललो आता आम्ही मामांकडे शिवरात्रीच्या. आणि हा बालेश्वर मंदिर आहे, इथे पण मोठे महाशिवरात्री असतं. नमः शिवाय. आता आम्ही पोचलो घरी. अरे माझा भाचा आता ओम भेटला. इथं बापू आहे, आई आहे, मावशी आहे.
तर आता वाजत 12 आणि आम्ही चाललोत मामांच्या इथं. महाशिवरात्री आहे तर अभिषेकला चाललोत. बघा सामान घेतलंय सर्व.
वा.
आणि पप्पांचा बर्थडे आहे. पप्पा happy birthday.
Thank you.
Party महाशिवरात्रीला आम्हाला थार थार घेऊन देणार आहेत पप्पा.
काल शिवरात्र खजूर, वडापाव, खजूर, शेवपुरी एवढा उद्या उपास आहे.
अजून हा चला डन. आमचा ना उपास.
गंगा जलस्नानं समर्पयामि. हे पण पाणी टाकून द्या सगळं. गंगा जलस्नानं समर्पयामि. गंगा जलस्नानानंतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानानंतर उष्ण आपण गरम पाणी आणलं ना, ते गरम पाणी घाला आता. उष्णोदक
आईस कुठे? आईस कुठे?
धियो यो नः प्रचोदयात्. ओम भुवा ओम महारञ्जनः ओम तपः सत्यं वापो ज्योतिरसं स्वाहा. यं भूर्भुवः ओम भवाभ्यंतर देवता गंगा परित्य.
मगाशी बोलला ना बघा इथं अभिषेक चालू आहे आणि आम्ही बघ.
अभिषेक चालू आहे इथं.
ती तर आत्ताच आमचा अभिषेक वगैरे झालेला आहे करून आणि आता ही चालली घरी. उद्या सकाळी येणार आहेत.
आम्ही दोघं राहणार आहे. पप्पाचा
पप्पांचा बर्थडे. हॅपी बर्थडे पप्पा.
पप्पा ब्लॉग मध्ये काय बोलले माहितीये मगाशी की मी उद्या तुला सगळं खायला बिला देणार आहे, पाणीपुरी पासून सगळं सगळं देणार आहे खायला.
काय?
Happy birthday.
हे बघा मामा पण आलेत.
केसांना काय केलंय?
मी केसांना कलर केलाय. मामा केसा बघताना बघा माझे.
काय त्रास नाही ना होत या कलरचा?
Bye bye. जी चालली आता घरी. बाय. चालली घरी. उद्या याल ना?
उद्या आम्ही येणारच ना.
का चालली मामा सगळं.
चल बाबा, लवकर.
बाय.
उद्या ना, आज नाही, आता उद्या.
बाय.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसं आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही महाशिवरात्री, त्याच्यामुळे मामांची महाशिवरात्री असते तर इथं आलेलो आहोत. आता सगळी येते, सायली पण येते, मम्मी पप्पा येतात आणि मावशीचं येतात. तर सर्वात प्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काल रात्री आम्ही म्हणजे अभिषेक वगैरे झालेला आहे, तो शूट दाखवू तुम्हाला. आता फ्रेश वगैरे होतो आणि सायली पण आता येते थोड्या टायमात, ती आल्यावर भेटू आपण.
सकाळी सकाळी झालं नाही वस्तू घ्यायला. दक्ष, मल्हार काय घेतस तू? मल्हार काय घेत? हा ले गोला खायला. रे गोला खात मावशी, तू खात? <laughs> म्हणा दे, म्हणा दे. आणि बघा आम्ही घेतली थार फायनली 4x4. सीधी कर. सरल. आता आमची पण तयारी वगैरे झाली आणि मम्मीचं पण आल्यान. हे बघा पप्पाचा बड्डे आज. पप्पा आम्हाला काय पार्टी देणार आहे काय माहिती.
Happy birthday.
पप्पा बाजारात हा काय नाही घेऊन देणार काय माहिती.
वडापाव.
सगळा सगळा घेऊन देणार.
सगळा. आणि आपण तर
पप्पा थार घ्याल ना?
हो, रस्त्यावर थार.
थार घ्या.
हिला अडचण आली. नाही.
म्हणा दे.
आहे भांडी घासत तिकडं.
काय द्या?
आता जेवण तर झाला पाहिजे, मग देवला निवड द्यायला पाहिजे. तिकडं आई तुमचा
दमली जत्रा फिरून. ती बघ आल्या आल्या खायला. मावशी मोबाईल बघत. या यांना भिंगऱ्या 50 रुपयाला एक. जेवायला बसले हो. गाईज आमच्या बंट्यामाने घेतले ना घर बांधायला, म्हणून त्याने बहिणीसला घर दाखवायला आणले. दाखवता
काय आहे?
हा तेव्हा त्याने घर बांधायला घेतले.
ते दोन बेडरूम.
सगळ्या मावशी चालल्या आणि त्यांना कुणच दाखला आणलं. पहिले मोठी बहिणीच दाखला आणलं, सगळे रागवले आता.
वरती तुला का?
कुठं वरती झाला हो का?
अरे वरती कुठे आहे?
ए झाला हो का?
आल.
मारशील माझे. आता बघा ना, हे म्हणते मध्ये या भारी आणलेला लाडू.
ऐ. ए.
त्यांची जीवनामध्ये सांगितलं असं त्यांचं. आणि त्यांची भाषा म्हणजे ते सास आणि नवा विकळे आणि रसा शब्द ऐसे कल्लो अमृताचे आणि अभिषेक अतिशय.
मामाचा बसला इथं. मामाचा आहे न? मामा मग ए <laughs> जीवन ते मावशीच आहे. टाटा. दमली आई, मावशी, मम्मी, मावशी, मावशी, मावशी. मामी तर काम करते.
तर आता इथं बंट्यामाने गाडी घेतले, आम्ही चाललो बघायला. बंट्यामा कॉंग्रॅच्युलेशन गाडी घेतल्याबद्दल.
ती ड्रायव्हरला चांगली जरा जाऊ नये फेरी मारून
चालेल. आणि मग पेढ बिड
आरती आमच्या गावात आरती आता दुसरे गेले पाय भरायला.
मावशी बंट्यामाने गाडी घेतले, तो आता पार्किंग करतो तिकडे, जरा ड्रायव्हर गेले. हा तर आता बंट्यामा आपल्याला पार्टी देणार आहे.
गाईज आता आम्ही आलेलो मंदिरामध्ये, तर कोणीच नाही, गर्दी नाही एवढी. मस्त दर्शन घेतलेलं आहे. आणि आता या चालल्या इथे थांबल्या, गॉसिप चालू त्यांच्या.
टाळ्या वाजवताना
तीच फार देते.
आई बापू बघता बघ कसे.
अगं मी बोललोय ना, पण मामाला झोप आली.
मामाने केक आणले.
हा.
Happy birthday to you. बघा बर्थडेला.
हे बा फोटोगाराचं टाकून ते सगळे आवऱ्यासारखे केक खायला आले ना. बघ बघ कलिंगड खायला सगळे आवऱ्यासारखे. केक कुठे रे केक? दे म्हणा, चल म्हणा, दे मग आता म्हणा बरं. या असं नाही यो पाहिजे यो.
मी काय बोलतो, तू नेपाळी आहेस ना? मग नेपाळी लोकांना असं पामले केस असतात. हो, तिथं फुगा मारला ना आकावर नाक झाली चपटा इथं.
हे बघ, हे बघ हावऱ्या बा हावऱ्या लय केक खायला आल्या. ही बघ बाबा. बाय केक खाला, केक खाला. हा बाय केक खाला का?
नाही बोलत. ट्रॉली घेऊन डीमार्टला चालले का? डीमार्टला चालले का?
बघ किती हसतान बघा काही कलिंगड खाताना. मावशी कुठे जायचे सांग?
बाजारात.
कशाला? अय बाजारात जायचं, बाजारात जायचे, बाजारात जायचे शायनिंग मारायला येतं. तू नको येऊ. चल मावशी आपण. अय मावशी बाजारात येतं, चल. पैसे देशील ना? पैसे देशील? बघा हा देईन बोलले. तुम्ही आता चला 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 चला.
भांडणं बघ यांच्या दोघींची. ट्विन्स आहे बिचारा, भांडतान. आता कशी मारली. हे बघ, हे बघ, हे बघ ग्रेप्स तुझं. हे बघ ग्रेप्स इजन टाकते. बघा आरेपाटाला गेले. भूमिक मावशी कुठे गेले? शेट आलेला आहे. ध्रुव बाप्पा केला. काकू आले. काकाचं गेला आतमध्ये.
अरे पटन नाचायला गेले.
काकूचा पण. अरे काका, हॅपी बर्थडे. काकाचा पण बर्थडे आणि पप्पाचा पण बर्थडे. आता काका आम्हाला पार्टी देणार आहे ना?
हा, मग पार्टी तुम्हाला.
आता काहीतरी खाऊ होशील ना? दोघांकून आम्ही पार्टी घेणार होतो. बरं जत्रा काहीतरी घेऊ, पण जत्रा बघा, जत्राच नाही. आता काय खाऊ होत? चला काहीतरी खाऊ.
घेता तो काय घ्यायचा? तू काय घेत? घाबरत तो.
मामाचा पोरगा. हा मग.
कोको पाहिजे, कोको कोको पाहिजे, कोको पाहिजे, घे. कोको पाहिजे तुला? कोको कोको पाहिजे?
किती घेणार?
रिक्षावाला.
किती घेणार?
रिक्षावाला.
बाबू.
बाबू भूम कर, भूम भूम. चला बाय बाय, टाटा टाटा. फालुदा प्यायला काकाने दिले फालुदा. हे बघा डंपर घेतली.
घे काहीतरी. चल तिकडे, तू आम्हाला काहीतरी घे घे मग घे.
हे बघ
चला.
पाहिजे.
त्याला खांदी पडली हो, काय पडली?
आलो खांदेश्वरच्या मंदिरात.
पाय पाय घ्या हो ताई, पाय घ्या थोडं साईडला.
हे घेतले टोपी बाबूचे घाला. हा.
कलर बघ अजून.
कोंबडा घेतले. कोको घ्यायची ना? अय कोको पाहिजे? कोको पाहिजे का? शेवपुरी. काकांचा उपास आहे. कोंबडा खाणार काकू?
उद्या उद्या ना परवा.
बाबू कोको खायची ना?
रिक्षावाले बाय बाय, जायचं का? ऑटो ऑटो
ए रिक्षावाला किधर किधर? पनवेल पनवेल ग्रुपवाला.
बघा आई चालली फिरायला. चला आम्ही चाललो आता.
Bye Dhruvansh, Dhruvansh
bye कर bye.
Bye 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 bye. चला कोंबडा घेऊन चालले.
संडेला.
संडेलाच होय का? चला हा येतो कोंबडा खायला. आताच आम्ही आलो आणि मम्मीने बनवली लस्सी लगेच.
ए तुला
इथं Birthday celebration करायचे.
तर आत्ताच आम्ही घरी वगैरे आलो आणि आता पप्पांचा Birthday celebration करायला घेतला आहे. तर पप्पांना परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा,
आणि आमच्या काकाचा पण वाढदिवस आहे, त्याला पण काकांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
आम्ही परत एकदा यांचं एक Birthday celebration आणि ते
करणार आहोत, पण आज त्यांचा उपवास आहे म्हणून ते नाही बोलत होते, पण तरी पप्पांना आणला आम्ही.
केक आणलाय, सरप्राईज दिलंय. चल. आत्याने आम्ही आत्याला सांगितलेलं केक बनवायला.
कंची हा जाऊ दे.
तुम्ही शॉर्ट्स बघितले असेलच, तिने बनवले.
हां बस झाला काम. ओके या हॅपी बर्थडे.
आत्याचा केक भरपूर छान असतं. जर तुम्हाला केक पाहिजे असतील तर आम्हाला मेसेज करा आणि कमेंट्समध्ये सांगा.
केक बनाव.
चला happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
असला हा पाहिलं शेवटी.
गया.
ए बाबा तुला ये. अरे घाले अरे जा दे.
दिसतं यांच्या दोघांचा उपास आहे. मम्मी जवळ दे लवकर.
टेंगे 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 टेंगे.
मम्मी चला आता.
पप्पाचे साईड काम चालू आहे.
आता आम्ही चाललो मामांच्या इथे.
आप्पा.
जाऊ त्या पूजेला आलो मामांच्या इथं.
तीच फार दे.
आम्ही सगळे जेवायला बसलो आता. सगळ्या मावशीच आहे तिकडं, इकडे बी आहे तिथे मामी. ए जेवली का? ही बाई टाकून गप गप थांबली ना तू आम्हाला. मग जरा 5 मिनिटं थांबता येतं.